विक्रोळी पश्चिम येथील गांधीनगर सिग्नलच्या समोर टाटा सुमोला लागली भीषण आग. विक्रोळी पश्चिम मुंबई येथील गांधीनगर सिग्नलला आदिशंकराचार्य मार्गावर कॉल सेंटर टाटा सुमोला लागली भीषण आग. स्थानिक रहिवाशी व रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी पाण्याच्या टँकरच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवले. अग्निशामन दलाच्या गाड्या घटनास्थळी हजर. स्थानिक पोलीस घटनास्थळी हजर. कोणतीही हानी झाली नसल्याचे वृत्त समोर आले आहे.
नहीं नहीं, कंपनी में आना ना उधर.